तर मी अमोल कोचरे तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे टूर्नामेंट आणि आम्ही टूर्नामेंटला आलो आहे. चला बघूया. हा 11 वर्ष आहे आपला टूर्नामेंटचा. सलग 11 वर्ष आपण टूर्नामेंट आयोजित करतो आहे. तर थोड्याच वेळात आपला उद्घाटन चालू होईल. चला बघूया. चल.
एका जशी आता आहे तशी राहू दे. जिथे तुला आगमती राखायला दिसत 5 किलो.
बाबा पीर बाबा इथे पोरांना आपलं तुला इथे मॅचबद्दल नारळ ठेवली नाही काय त्यांच्याकडे तरतूद झाली बाल बक्षीस गंगार कमानकर आपले बाहेरचे पण मॅचवाले येणार आहेत. आता पण ह्या जागेत कोणाची भानगड झाली नाही, ह्याच्या पुढे पण भानगड न करता पीर बाबा आज तू इथं जागृत आहेस. काय जे त्यांच्याकडे चुका होती ते पण माफ करून आपले हा तुला ते नारळ आनंदाने नारळाचा फटवे तो आपला मान्य करून कसं पाच म्हणून
यांना देखील विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. ज्यांच्या जमिनीमध्ये आपल्या ह्या स्पर्धा साधारणप्रमाणे आपण या ठिकाणी खेळवतो, सचिनजी गावडे आपल्या गावातील एक धडाडीचे कार्यकर्ते सचिन गावडे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन व्हावं अशी विनंती करतो. सचिन गावडे. भागोजी खोचरे या गावचे ज्येष्ठ ग्रामस्थ आपल्या सर्वांना त्यांचे विचार ऐकण्यासारखे वाटतात. कानो गावडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होईल. मी काशीराम गावडे यांना विनंती करतो की गणरायांचं पूजन करावं.
मोगरे साहेबांना सांगा.
तुम्ही या.
नाही, ते त्यांना घ्या. मोगरे ना घ्या.
या हो.
या.
या पुढं.
हो, तुम्हीच पुढे.
या या हो, आहोत आम्ही आहोत.
भागवती कोचरे पुढे या, पुढे या. छोटी मंडळी पुढे या, देवाजवळ या, सगळ्यांनी पुढे या. रामादादा खोचरे त्यांनी व्यासपीठावर यायचं. रामादादा खोचरे यांनी. कृष्णा पंडे पुढे या.
हलत नाही इकडं आहे. हा, येत नाही, हलत हलत हलत.
आपल्या विघ्नहर्त्या गणरायांचं पूजन या ठिकाणी शांतारामजी भोड यांच्या शुभहस्ते या ठिकाणी. मी आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्मान जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा. त्याचप्रमाणे मी सचिन गावडे यांना विनंती करतो की आपण महाराष्ट्र पुष्पहार अर्पण करतायत. गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद दादासाहेब. आपण नेहमी तरुणांच्या पाठीशी असता आणि हा त्याचा आपला सन्मान आहे. त्याचप्रमाणे सन्मान होतोय. मी भिकाजी पंडे माजी सरपंच यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं. सचिन गावडे. त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष सुरेशजी कोचरे यांचं दीपक आणि पुष्प देऊन सन्मानित करण्यात येत आहे. पाहण्यासाठी पुण्यावरून संतोषजी लोंढे साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान. शिवादादा गावडे खोचरे यांचं देखील या ठिकाणी श्रीफळ आणि आमचे मार्गदर्शक
बोला
कानूदादा गावडे हे देखील या ठिकाणी उपरांजी दाडवे यांचा देखील सन्मान होतोय. पप्पूजींना विनंती करतो की देऊन त्यांचा सन्मान संतोषजी गावडे पुणे मंडळाचे आमचे कार्यकर्ते हे करतील. त्यांना पुष्प.
त्याचप्रमाणे भागोजी खोचरे, मनोहर खोचरे, दिलीप खोचरे, त्याचप्रमाणे संतोष मंडळाच्या विद्यमान अतिशय उत्कृष्ट मी शांताराम ग्रामस्थांना एकत्र, बंधू भगिनींना एकत्र करून अतिशय चांगल्या पद्धतीनं तो कार्यक्रम राबवण्यात आला. सगळ्यांची भोजनाची, राहण्याची अतिशय उत्तम अशी सोय या साहेबांच्या विद्यमान वतीनं आम्हाला ऐकायला मिळाली. ह्या आमच्या सर्व तरुण मंडळाला आणि मुंबई मंडळ आहे आणि गावच्या मंडळाला देखील अतिशय चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट सहकार्य असतं. ते मुंबई मंडळाचे सेक्रेटरी ज्यांच्याकडे लेखणीची सगळी जबाबदारी असते, अतिशय ह्या सर्व तरुणांचा. आणि एक विशेष आहे की छोट्या मोठ्यांचा आदर कसा करावा ते अशा मंडळींकडून आम्हाला शिकायला मिळतं, पाहायला मिळतं. ज्येष्ठ मंडळींचा सन्मान, आदरपूर्वक वागणं हे अतिशय वाडीसाठी आणि आपल्या सर्व गावासाठी देखील प्रेरणादायी असतं. आणि असंच आम्हाला.
तालुका प्रमुख सन्माननीय विजयजी साळुंके साहेब, विभाग प्रमुख सन्माननीय राजेंद्र घाग साहेब, सन्माननीय IT sale प्रमुख युवा सेना सुमितजी चव्हाण, आमचे घाणेखुंटचे माजी सरपंच उमेश महाडिक, या गावचे माजी सरपंच आणि विकासात्मक गाडा कसा चालावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे सुरेश शेठ जाधव साहेब, आमचे होमने साहेब, मुंबईचे आलेले आमचे गावडे साहेब, आमचे उपसरपंच शिगवण साहेब आणि सर्व क्रिकेटप्रेमी तरुण मित्रांनो, आज आम्ही एक वेगळ्या कार्यक्रमाला चाललो होतो, परंतु जाधव साहेबांचा फोन आला की आमच्या क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, तर तुम्ही भेट देण्यासाठी यावं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही इथं आलो. त्यांनी आमचा यथोचित सत्कार केला. त्यात प्रथम पाटीलवाडी क्रिकेट क्लबचं मी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. साहेब, जाधव साहेब बोलता बोलताना एक विषय बोलले की उमेश महाडिक म्हणाले होते की अंडरआर्म नाईट अंडरआर्म असेल तर माझ्याकडे बोलू नका. त्याला कारणही तसंच आहे. जर या अंडरआर्म क्रिकेटच्या नाईटच्या स्पर्धा जर कोणी सुरू केल्या असेल तर त्या घाणेखुंडनी सुरू केल्या होत्या, परंतु त्या नाईट स्पर्धा असताना आम्ही 3 वर्ष सतत त्या स्पर्धा चालू केल्या, परंतु त्या मुलांमध्ये मग ते रात्री 1:30 आणि 2 वाजायचे आणि नको ते शोक सुरुवात झाले होते आणि ते शोक आम्हाला नको हवे होते, म्हणून आम्ही ते नाईट अंडरआर्मच्या स्पर्धा आम्ही कॅन्सल केल्या का. आणि मग आणि शेवटी मुलांना जर क्रिकेट आणि क्रीडामध्ये कौशल्य दाखवायचं असेल तर अंडरआर्मपेक्षा ओव्हरआर्ममध्ये त्यांनी कौशल्य दाखवावं या दृष्टीने आम्ही ती वाटचाल सुरू केली. परंतु आता क्रिकेटचा पण मुलं खूप खेळतात क्रिकेट, प्रत्येक गावामध्ये चांगले चांगले खेळाडू होत आहेत, परंतु त्यांना चांगलं व्यासपीठ मिळत नाही. तर माझं या सगळ्या क्रिकेटच्या मुलांना विनंती आहे की या पंचक्रोशीमध्ये चांगले प्रतिभासंपन्न सगळे क्रिकेटपटू आहेत, परंतु सगळ्या या पंचक्रोशीतल्या प्रत्येक खेळाडूने एकत्र येऊन एक चांगली टीम तयार करावी आणि जेणेकरून ती राज्यस्तरावरती जावी या दृष्टीने तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे. जे लागेल ते सहकार्य आम्ही साहेब तुम्हाला सगळ्या मग तुमचा आता क्रिकेटचा किट असू दे, तुम्हाला लागणाऱ्या ज्या सोयीसुविधा असतील त्या सगळ्या पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. परंतु आपला एक संघ या पंचक्रोशीचा संघ राज्यस्तरावरती क्रिकेटसाठी आणि दुबईमध्ये सुद्धा टेनिसच्या चांगल्या मोठ्या मोठ्या स्पर्धा होतात, परंतु असं सगळ्या मिळून सगळ्या टीमच्या प्लेयरनी एकत्र येऊन मग आमचा पाटीलवाडीतला असेल, आमच्या आवाशीतला असेल, अशा सिलेक्टिव्ह एक 15-20 मुलं करून एक चांगली टीम तयार करावी अशी मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. सगळ्या आमच्या क्रिकेटच्या मुलांना मी सांगतो की क्रिकेट खेळताना ईर्ष्या असते, जिंकण्याची जिद्द असते, परंतु ती तेवढ्यापुरतीच मर्यादित राहावी, याच्यामध्ये कोणता तंटा होऊ नये या दृष्टीने आपल्या सगळ्यांनी प्रयत्न करावे, एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. इथं थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण अतिशय मौलिक असा सल्ला या सगळ्या क्रिकेट प्रेमींना आपण दिलेला आहे आणि त्या दृष्टीने निश्चितपणे यांनी आपला प्रयत्न चालू ठेवावा, संपर्क एकमेकाशी ठेवावा. त्यांचं वाडीतील ग्रामस्थांचं ह्या मुलांना पाठिंबा असतो आणि ह्या हळूहळू हळूहळू करत गेल्या वर्षी 10 वर्षाचं 10वं वर्ष होतं, अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला. आमच्या गावचं मंदिर झालं, त्या मंदिराला देखील भरीव अशी देणगी ह्या मंडळाच्या वतीनं आम्हाला मिळाली. त्याचप्रमाणे वाडीमध्ये पंचक्रोशीमध्ये या गावामध्ये कोणी आजारी पडला तरी देखील ह्या फंडाचा ते वापर त्या व्यक्तीसाठी किंवा त्या लाभार्थीसाठी त्यांच्याकडून होतो. वाडीचं जे मंडळ आहे, महिला मंडळ असू, त्यांची पूजा असू द्या, त्यांचं हळदी कुंकू असू द्या, तरी देखील त्यांचं चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला लाभतं. आणि म्हणून आमच्यासारखी मंडळी त्याच्यामध्ये झोकून काम करण्यासाठी प्रयत्न करते की जर ह्या मुलांना जर दोन पैसे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जर मिळाले, त्यांचा विनियोग जो पाहिला तो अतिशय स्वाभिमानी किंवा स्वाभिमान करावा किंवा चांगल्या प्रकारचा आदर बाळगावा अशा प्रकारचा त्यांचा उपक्रम राबवण्याची पद्धत आहे. आणि म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ मुंबईपासून गावच्या सगळे मंडळी आम्ही त्यांच्या झोकून हा वाडीचाच कार्यक्रम आहे असं प्रमाणे सगळ्या महिला आणि सगळे तरुण युवक सगळे आम्ही त्याच्यात झोकून काम करतो. आणि आपण या ठिकाणी आलात आणि आम्हाला दोन शब्द शुभेच्छा दिल्यात आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आपल्याला मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच धर्मरक्षक धर्मवीर संभाजी महाराज, तसेच आपली ग्रामदेवता आई झोलाई देवी यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. आज या ठिकाणी मेटे पाटीलवाडीमध्ये श्री.झोलाई देवी क्रिकेट क्लब मेटे पाटीलवाडी यांनी जे क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे, सालाबादप्रमाणे या ठिकाणी या क्रिकेटचं आयोजन होतं. अतिशय सुंदर आणि स्वच्छ अशा या वातावरणामध्ये या ठिकाणी सर्वच या ठिकाणी तरुण मंडळ, पुणेकर, मुंबईकर सगळेच या कार्यक्रमासाठी आवर्जून येतात. क्रिकेट म्हणजे एक सांघिक आणि एकात्मिकचं प्रतीक आहे. सर्व खेळाडू एकमेकांना या दिवशी निश्चितच आपल्या प्रेमाचं हे एक संबोधित आहे ते या ठिकाणी करतात. अतिशय मनमोकळेप्रमाणे या ठिकाणी हा क्रिकेटचा सोहळा दरवर्षी संपन्न होतो. मी या सर्व खेळाडूंना विनंती करेन, या 2 दिवसामध्ये आपण सर्वांनी अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पाडायचा आहे. पंच देतील तो निर्णय मान्य करायचा आहे. उगाचच आपलंच हे मला हे पसंत नाही असं करायचं नाही, कुठल्याही भानगडी होऊ नये. या क्रिकेटमध्ये एक सांघिकपणा आणि एकात्मिकपणा ही आपली एकी आहे ही आपल्याला दाखवता आली पाहिजे. आणि या क्रिकेटमधून आपण जसं आता काते साहेबांनी सांगितलं की या क्रिकेटमधून जसं मेटे पाटीलवाडीचा 1-2 खेळाडू, आवाशीतले 1-2 खेळाडू, अशी एक चांगली टीम देऊन ती पुढे पुढे जावी.
ए पोरांनो इकडे या तुम्ही, या इथे या.
लेफ्ट आर्म मारलेला चेंडू, या चेंडूवरती मला वाटतं 3 धावा, 3 धावेने मला वाटतं या ठिकाणी सामना बरोबरीमध्ये आहे. पुढचा चेंडू परेश याला.
हा सुरेख फटका आणि या ठिकाणी संघ मला वाटतं विजय होतोय. पुणेरी बाप्पा विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी कोणते आहे मुंबईतून गावाला ट्रान्सफर झाला आणि देखील मुंबईच्या टीम मध्ये खेळतोय. आणि हा देखील त्याची करतोय रवींद्र, हा देखील उचलून मारलेला फटका आहे. पाहूया चेंडू खाली क्षेत्ररक्षक, परंतु काही फोनच्या अडथळ्यामुळे हा झेल सुटतोय. पुन्हा एकदा चेंडू मध्ये पाहूया झेल होतोय का. आणि हा देखील षटकार, सगळ्यात बॅक टू बॅक दोन षटकार ठोकले ते अवधूत याला. स्फोटक असा फलंदाज खरवाने अवधूत. युट्यूबवर देखील आपण त्यांचे फलंदाजी पाहू शकता. हा देखील
पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो भाई. पुढचा चेंडू पुढे मारलेला फटका, चेंडू जातोय सीमा रेषा पार, षटकार. सुरेख फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते भाई याच्याकडून. प्रॉपर टायमिंग शॉट आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओमकार मोरवंडे संघाचा फलंदाज भाई, ज्याने या क्रिकेट विश्वावर पूर्ण. पुन्हा एकदा पुढे मारला फटका, हा देखील चेंडू जातो सीमा रेषा पार, षटकार. सुरेख फलंदाजी पाहायला मिळतो खोलतोय. हा देखील सुरेख चेंडू आणि तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय दिनेश याच्याकडून. सुरेख क्षेत्ररक्षण, गोलंदाजीला साजेस असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळेल. पहिला धक्का बसतोय ओमकार मोरवंडे या संघाला भाईच्या स्वरूपात. पुढचा चेंडू त्याला मारा करण्यात, हा देखील उचलून मारलेला फटका, पाहूया झेल नाही. या ठिकाणी तीन धावा, तीन धावाने संघाचा पुढचा चेंडू त्याला मारा करतो तो. हा देखील सुरेख फटका, परंतु चेंडू पाच. पुढचा चेंडू सुरेख चेंडू आहे, परंतु तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते विश्वास याच्याकडून. हा पुढे मारला फटका, चेंडू होय चेंडू जातोय सीमा रेषा पार, षटकार. या षटकाने संघाच्या धावसंख्येत 6ने भर पडते. धावसंख्या होती ती. पंच पहिला स्क्वेअर चेंडूची घोषणा करतायत आणि तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या 1ने पुढे सरसावते, धावसंख्या ती 2. भाईचा पुढचा चेंडू पुन्हा त्याला मारा करण्यात अवधूत. सुरेख फटका, परंतु काही नैसर्गिक अडथळ्यामुळे मला वाटतं या ठिकाणी धावबाद होतोय आणि अवधूतच्या स्वरूपात धक्का बसतोय. आघाड घेण्यासाठी आलाय तो मला वाटतं रोशन. पाहूया कशा तऱ्हेने फलंदाजी करतो रोशन. भाईचा पुढचा चेंडू त्याला मारा करण्यात रोशन. सुरेख चेंडू, 3
हा देखील सुरेख चेंडू आहे. पंचांकडे अपील, पुढे मारलेला फटका, परंतु तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. एक धाव, एक धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या होती 4. मला वाटतं सामना परंतु ओमकार मोरवंटी या संघाच्या बाजूने आपल्या झोपलेला पाहायला मिळतोय. आणि हा देखील फटका आहे, परंतु क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे. क्षेत्ररक्षक कोणतीही चूक करत नाही आणि या ठिकाणी ओमकार मोरवंडी या संघ.